नमस्कार मंडळी, पालक म्हटलं की सगळेच नाकं मुरडतात. तुमच्याकडे होतं का हो असं? होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पण आजची आपली ही रेसिपी बघितल्यानंतर सगळ्यांच्या घरात हा पालक अगदी आवडीने खाल्ला जाणार हे मात्र नक्की, कारण आजची आपली रेसिपी आहेच तशी पौष्टिक, तितकीच चविष्ट, सगळेच अगदी आवडीने मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक जुडी पालक घेतला. पालक निवडून स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पालक घालूया. तर पालक आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये बरं का, दोन ते तीन मिनिटच आपण याला शिजवून घेऊया. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकताय पालक छान असा शिजून मौसूद झालेला आहे. हे बघा, एवढाच पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, यापेक्षा खूप जास्त शिजवायचा नाहीये. आपण आता हा थंड पाण्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे याची शिजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबेल आणि पालकचा रंग बदलणार नाही, आहे तसाच हिरवागार राहील. तर पालक आपला पूर्णपणे थंड झाल्यानंतर याला घट्ट पिळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे पालक शिजलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाही, याचा वापर तुम्ही कणिक मळण्यासाठी किंवा आमटीसाठी करू शकता. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरला बारीक असं फिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय पालकची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही परातीमध्ये काढून घेऊया. पालकची पेस्ट परातीमध्ये काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर एक चमचा तीळ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी पीठ यामध्ये घालतीये. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर पुन्हा पाव वाटी पीठ यामध्ये घालतीये, चांगलं मळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी यामध्ये मी ना एक थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. पालकला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू देऊया. त्यानंतर इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली होती. डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एक तासभर पाण्यात भिजत ठेवली होती. एक तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये घालूया चार ते पाच हिरव्या मिरच्या. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी डाळ शक्य होईल तेवढी बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. डाळ आपली काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, पाव चमचा हळद. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे डाळीचं मिश्रण बनवून तयार झालंय. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता यावर ना थोडंसं तेल घालायचंय आणि हे पीठ आपल्याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचंय. तर आपलं हे पीठ चांगलं मळून झालं की यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया आणि चपातीप्रमाणे लाटून घेऊया. त्या अगोदर हा गोळा आपल्याला सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही चपाती लाटून झालेली आहे. आता यावरती आपल्याला तयार केलेलं डाळीचं मिश्रण लावून घ्यायचंय. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्याला चांगलं पसरवून घेऊया. मिश्रण आपलं सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून झालं की याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने गुंडाळी करून घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला छान असं पॅक करून घ्यायचंय. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या गुंडाळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या गुंडाळ्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आता ह्या गुंडाळ्या यामध्ये मी ठेवून घेतेय. गुंडाळ्या आपल्या चाळणीमध्ये ठेवून झालेल्या आहेत. आपण आता याला वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता ही चाळण यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते बारा मिनिटांनंतर यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. गुंडाळ्या आपल्या पूर्णपणे थंड झाल्या की याच्या आपण वड्या कट करून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय दिसायला अतिशय सुंदर दिसतात बघा, तेवढ्याच चवीला जबरदस्त आहेत. आता ह्या वड्या तुम्ही तळून खाऊ शकता, फोडणी देऊन खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये घालूया एक चमचाभर तेल, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया, त्यानंतर एक चमचाभर तीळ यामध्ये घालायचे, त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूया. आता ही फोडणी चांगली मिक्स करून घेऊया. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपण कट केलेल्या वड्या घालूया. आता या घातलेल्या वड्या आपल्याला फोडणीमध्ये दोन ते तीन मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे मी एक ते दोन मिनिटं ह्या वड्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. तर पौष्टिक अशा पालकच्या वड्या बनवून आपल्या तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.